काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, एकदा केशवरावजी म्हणाले, महाराज, मला एक सांगा, आपण भाऊसाहेबांना त्यांच्यातला कोणता गुण बघून जवळ केलत? भाऊसाहेब म्हणजे तात्यासाहेबांचे वडील, महाराजांचे परमनिकट भक्त, अगदी देहातलेही. मी आपल्याला असं का विचारतोय तर तो गुण जो आपण सांगाल तो मी माझ्यात आणण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आपण मला जास्त जवळ कराल. काय तळमळ आहे हो, माझा उद्धार व्हावा याची काय तळमळ आहे ही. आम्हाला असं सुचतच नाही. आम्हाला फक्त एवढंच सुचतं की काही ऐहिक गोष्ट आवडली, काही अडलं तर तेवढं फक्त महाराजांनी सांगावं. भाऊसाहेबांना आपण का जवळ केलत असं विचारल्याबरोबर महाराज काय म्हणाले? केशवराव, गोपींचं जसं भगवंतावर प्रेम होतं तसं भाऊसाहेबांचं माझ्यावर प्रेम होतं. त्या प्रेमाला भुलून मी त्यांना जवळ केलं. केशवराव मला म्हणाले, म्हणजे भाऊसाहेबांना हा किताबच नाही का मिळाला? किताबच मिळाला. नंतर मी विचारलं, आपण तात्यासाहेबांच्या आईला म्हणजेच भाऊसाहेबांच्या सौभाग्यवती यांना का जवळ केलं? म्हणजे त्यांच्यात काय गुण होता तो माझ्यात आणण्याचा मी प्रयत्न करील असा त्याचा अर्थ होता. महाराज म्हणाले, काय सांगू, त्या मायेचा आपपर भावच गेलेला होता. बघा काय उत्तुंग जीवन आहे त्या लोकांचं, म्हणून संत त्यांच्याशी जवळीक करतात. त्या मायेचा आपपर भावच गेला होता म्हणून त्यांना मी जवळ केलं. पुढे केशवराव विचारतात, आमच्या तात्यासाहेबांना का जवळ केलत? माझ्या वाचून जगात त्याला दुसरं कोणी उरलंच नाही म्हणून त्याला जवळ केलं. कशा टायटल्स दिल्या जातात बघा. थोडक्यात माझ्याशिवाय त्याला दुसरं कोणी उरलंच नाही म्हणून जवळ केलं आणि म्हणूनच तात्यासाहेबांच्या मुखातून महाराज बोलत होते, हा त्याचा अर्थ आहे.
त्यानंतर केशवराव म्हणाले, आपण ब्रह्मानंदांना का जवळ केलं? शिष्य शिरोमणी झाले ना ते? महाराज म्हणाले, काय सांगू माझ्या बुवाचं, त्याचं वैराग्य चैत्रातल्या चांदण्यासारखं स्वच्छ होतं. एवढासा सुद्धा डाग नव्हता. त्याला भुलून मी त्याला जवळ केलं. काय कडकडीत वैराग्य, शुकासारखं वैराग्य, शुकाच्या तोडीचा माझा बुवा होता, म्हणून मी त्याला जवळ केलं. नंतर केशवरावजींनी विचारलं, तात्यासाहेबांच्या सौभाग्यवतींना का जवळ केलं? केशवरावसुद्धा विचारणारे खूप. महाराज म्हणाले, काय सांगू, ती तर माय प्रत्यक्ष अन्नपूर्णा आहे, तिला मला जवळ केलंच पाहिजे. हे सगळं तिच्यामुळे चाललंय म्हणून मी तिला जवळ केलं. आता इतकं सगळं झालं ना, केशवरावजी हळूच म्हणतात, महाराज मला का जवळ केलं? महाराज म्हणाले, मी जेवढे सांगेन तेवढं तुम्ही नक्की ऐकणार याची मला खात्री झाली म्हणून मी तुम्हाला जवळ केलं. नंतरचा प्रश्न केशवरावांनी असा विचारला, महाराज मी आपलं सर्व चरित्र पाहिलं, माझी खात्री झाली आपण सिद्ध म्हणून जन्माला आलात, साधक म्हणून आला नाहीत. किंवा तुकाराम महाराज जसे खालून वर अगदी वरपर्यंत गेले तसे आपण नाहीत. ज्ञानेश्वर माऊली जशी सिद्ध म्हणून जन्माला आली तसे आपण सिद्ध म्हणूनच आलात अशी माझी खात्री झालेली आहे. आता सिद्ध म्हणूनच आलात तर हे गुरु वगैरे करायचं काय कारण होतं आपल्याला? महाराजांनी तुकामाईंना गुरु नाही का केलं? आणि मग ते सगळं नैमिषारण्यात फिरणं काय आणि ती तपश्चर्या, हिमालयात जाणं काय? श्री महाराजांच्या चरित्रात ते सर्व आहे. आणि तुकामाईची सेवा किती केली? हा सगळा खटाटोप कशाला करावा लागला जर तुम्ही सिद्धच होतात तर? प्रश्न मोठा नाजूक आहे हा. सिद्ध म्हणून कबूल करावं तरी पंचाईत, नाही करावं तर उत्तर काय द्यावं असा प्रश्न होता. महाराज इतकं खुबीनं बोलले, केशवराव मी सिद्ध होतो की नाही ते मला अजूनही माहीत नाही, पण एक सांगू का? त्याचं असं आहे, एकदा कुठल्याही सत्पुरुषांनी, गेलेल्या सत्पुरुषांनी पुन्हा यायचं ठरवलं तर जेव्हा पुन्हा त्याला यायचं तेव्हा नियतीचे हे जे नियम बंधनं असतात ती त्याला पाळावी लागतात, ती तोडून चालत नाही. रामकृष्णांनी सुद्धा जेव्हा अवतारकार्य केलं तेव्हा नियतीच्या बंधनाप्रमाणेच त्यांना वागावं लागलं. नियतीची बंधनं तोडली तर प्रत्येक गोष्ट चमत्कार ठरेल. तेव्हा तसं करायचं नसतं. नियतीची बंधनं पाळायची असतात, ती पाळण्याकरता हे सगळं नाटक करायलाच पाहिजे. आई बाप, आईबापांच्या पोटी यावं लागतं, मग गुरु शोधणं, मग ती तपश्चर्या, मग गुरुची ती कृपा आणि मग ते आत्मज्ञान झाल्याचा शिक्का.
हे सगळं केल्याशिवाय संतपद येऊ शकत नाही. हे करायलाच पाहिजे, नाहीतर नियतीत ते बसणार नाही. देहात यायचंय ना, म्हणून जेव्हा सूक्ष्मात काम करायचं असतं तेव्हा हे काही लागत नाही, पण देहात यायचं ठरलं की ही सगळी बंधनं येतात. आता असं बघावं केशवराव, तुम्ही जी विद्या संपादन केली आणि तुम्ही जी पदवी संपादन केली, ते जे ज्ञान तुम्हाला मिळालं ते तुम्ही जरी कॉलेजमध्ये गेला नसतात ना, तरी घरी कुणी मोठे शिक्षक ठेवून तुम्हाला ते घेता आलं असतं, ते ज्ञान मिळालं असतं. पण जरी ते ज्ञान मिळालं असतं तरी पदवी मिळाली नसती, युनिव्हर्सिटीची पदवी मिळाली नसती. आणि ज्ञानी झाला असतात तरी ती पदवी जोपर्यंत नाही तोवर प्राध्यापकी पण मिळाली नसती. ती पदवी मिळाली म्हणून तुम्ही प्राध्यापक झालात. हे जसं खरं तसं सिद्ध म्हणून जरी झालं तरी गुरुच्या घरी गुरुची कृपा हे सगळं व्हावंच लागतं. ती डिग्री मिळवावीच लागते आणि ती डिग्री मिळाल्यावर संत होतो आणि संत झाल्यावर लोकोद्धाराचं काम करता येतं, जसं आता तुम्ही प्राध्यापकाचं काम करताय ना तसं. तेव्हा याच्याकरिता या सर्वातून जाणं भाग आहे. असो. साधक हो, परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांनी परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांना केशवरावजी, तुमचा कधी महाराजांनी गौरव केला आहे का, असा प्रश्न विचारला. त्यावर परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांनी काय उत्तर दिले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.